राज्यातील शेतकऱ्यांसाठी विशेष आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट बातम्या. मित्रांनो, आज सुरुवातीलाच ई पीक पाहणी करणाऱ्या शेतकऱ्यासाठी आजची शेवटची तारीख, तर 1 डिसेंबरपासून ई पीक पाहणी सुरू झाली होती. येणाऱ्या काही दिवसांमध्ये येणाऱ्या शासकीय रक्कमसाठी तुम्हाला अडचण येऊ शकते, तर तात्काळ ई पीक पाहणी आज करून घ्यावी. वाल्मिक संक्रांत मकोला लावला तर कोठडीत खणगी, कराड समर्थाने परळी आंदोलन, तर अनेक ठिकाणी जाळपोळ आणि दगडफेक, बीडमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली. ढगाळ वातावरणामुळे हरभऱ्यावर घाटे अळी, तर यंदा रब्बी हंगाम चांगला येईल अशी स्थिती असताना सध्या ढगाळ वातावरण व सुखाचे धुके पडत आहे. धुके ठरते शेतकऱ्यासाठी डोकेदुखी. पिकावर महागड्या औषधांची शेतकऱ्यांना करावी लागत आहे फवारणी, तर येणारा खर्च हा परवडत नाही, तर रोगाच्या प्रादुर्भावामुळे खर्च पण वाढलेला आहे. पीक पाहणीसाठी आजचा शेवटचा दिवस राहिला असला तरी रब्बी हंगामात ई पीक पाहणी करणाऱ्यासाठी डिजिटल कॉपी संरक्षण ॲपद्वारे उपलब्ध करून दिले आहे. तर 1 डिसेंबरपासून पीक शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी आज 15 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेत 20% कांदा लागवड, तर चांगला भाव मिळण्याची अपेक्षा. कांदा लागवड करण्यापूर्वी शेतखतामध्ये ऑक्टोबर आणि PSP टाकून कांद्याची मुळे 5 मिनिटे भिजवावी. या शास्त्रीय पद्धतीने कांदा पिकाची लागवड करावी, जेणेकरून कांदा पिकाची वाढ जोमात व निरोगी राहणार आहे. जलतारा योजनेचा अर्ज भरा आणि 4800 रुपये मिळवा. काय आहे जलतारा? भूल पातळीवर वाढवण्यासाठी जलतारा ही योजना महत्त्वाची आहे. ही योजना प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतात राबवली गरजेची आहे. 5 बाय 6चा खड्डा खोदावा लागणार. वीज थकबाकी सवलत भरा, नाहीतर जेलची तयारी ठेवा. 31 मार्चपर्यंत मुदतवाढ. थकबाकीचे डोंगर, 31 मार्चनंतर मुदतवाढ मिळणे मुश्किल. वांग्यावर शेंडा अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतित, महागडे फवारणी करत आहे. फवारणी करण्यासाठी क्लोरो अँट्रोनिफर 18.5% तर SC 4 milli 10 litre पाण्यात मिसळून फवारणी करावी. सिंचनाचे 2000 हेक्टरवर झाली नवीन ऊस लागवड. रब्बी हंगामासह फळबाग लागवड जोरात. सिद्धेश्वर इसापूर धरणातील पाण्याचा फायदा, तर 5 फुटाच्या सरीवरती ऊस लागवड. दोन्ही हंगामात पाणी नियोजन योग्य करावे. शेतकऱ्यांनो, 4 लाखाचे अनुदान मिळवा. मंजुरीसाठी 2.65 लाख तर कुशलचे 1.53 लाख अनुदान. शेतकऱ्यांनी नोंदणी करावी.
बांधकाम कामगारांनो, तुम्ही नोंदणी करा आणि सर्व योजनेचा लाभ मिळवा. जिल्हा सरकारी कामगार कार्यालयातर्फे राबवण्यात येतात कल्याणकारी योजना. बांधकाम कामगार विशेष निकष, राबवण्यात येणाऱ्या योजना आणि विविध केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव होण्यासाठी शक्यता, तर ढगाळ वातावरणाचा परिणाम जास्त झाल्यामुळे सोयगाव तालुक्यातील स्थिती बिकट झाली आहे. मधमाशाच्या पोळ्याला आग लावल्यास तर बसेल मोठा दंड, तर यापुढे होणार मोठी चौकशी. मधमाशाचे पोळे जाळले किंवा औषध फवारून नष्ट करण्याचा प्रयत्न केला असला तरी वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972मध्ये या संदर्भात स्पष्ट उल्लेख असून 3 वर्षाच्या तुरुंगवास किंवा 25,000 रुपये तर 1 लाख रुपयापर्यंत दंड आकारला जाणार आहे. झोपण्याआधी तुम्ही रील बघत असाल तर पडू शकता आजारी. सर्वात मोठी बातमी आली समोर. वाईट सवयी घालवल्याशिवाय पाहिजे तर अनेक ठिकाणी डोळ्यावर आणि डोक्यावर खूप मोठा परिणाम होत आहे. चांदी 1800 तर सोने 300 रुपयांनी उतरले. चांदीच्या भावात मकर संक्रांत सणाला 1800 रुपयाची घसरण झाली. त्यामुळे चांदीचे भाव 89,500 रुपये प्रति क्विंटलवर आले, तर सोन्याचे भाव देखील 300 रुपयांनी कमी होऊन 68,500 रुपये प्रति तोळ्यावर आले. तर अनेक दिवसापासून सोने चांदीच्या भावात फारशी वाढ अथवा घसरण नाही. 3 रुपयाची जोडी कोथिंबीर शेतातच सुकली, तर शेतकऱ्यांनी मांडली व्यथा. काढणीचा खर्चही निघेना, त्यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत. 2.5 महिने जपले कोथिंबीरला, पण मात्र योग्य तो भाव मिळाला नाही, त्यामुळे शेतकरी मोठी नाराजी व्यक्त करत आहे. पतंगाच्या मांजाने घेतला तिघांचा बळी, तर फौजदाराच्या गळ्याला खोलवर मांजा रुतला, तर अनेक ठिकाणी नुकसानग्रस्त पाहायला मिळाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काजू बी खरेदीला सुरुवात झाली, तर बांदा येथे प्रति किलो 150 रुपये प्रति असा दर मिळाला. तर दरवर्षीच्या तुलनेत यंदा काजू हंगाम लाभला, तर जिल्ह्यात काही ठिकाणी काजूला फळधारणा. भुईमुगाच्या शेंगाची हमीभावाने 5.4 लाख टन खरेदी, तर केंद्र सरकारकडून प्रति क्विंटल 6,763 रुपये दर, तर खुल्या बाजारात दर हमीभावापेक्षा कमी. कारंजा बाजारात सर्वाधिक आवक. सोयाबीन खरेदीला पुन्हा 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ, तर केंद्रीय कृषी मंत्रालयाचे पणन महासंघाला पत्र. सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारा. क्रिकेटप्रेमींसाठी आनंदाची बातमी. 23 मार्चपासून IPL 2025 सुरू होणार, तर 25 मे रोजी अंतिम सामना राहणार.